नमस्कार. अध्यात्म आणि साधना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? मोठमोठे ग्रंथ, किचकट नियम, कठोर व्रतवैकल्य. अनेकांना वाटतं की हा मार्ग खूप अवघड आहे. पण विचार करा, जर कोणी आपल्याला सांगितलं की या सगळ्याचा एक शॉर्टकट आहे, एक असा सोपा मार्ग जो थेट ध्येयापर्यंत पोचवतो. आज आपण संत ज्ञानेश्वरांच्या हरिपाठ या रचनेवरील एका भाष्याचा सखोल अभ्यास करणार आहोत. हे काही फक्त 29 अभंग नाहीत, तर ज्ञानेश्वरांनी सांगितलेली साधनेची एक अत्यंत सोपी आणि क्रांतिकारी पद्धत आहे. आजच्या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की ज्ञानेश्वरांनी हा शॉर्टकट नेमका कसा सांगितला आहे आणि तो आजच्या काळातही तितकाच प्रभावी का आहे.
आणि यातली सगळ्यात विलक्षण गोष्ट म्हणजे हरिपाठ हा कोणत्या देवळात, कोणत्या मूर्तीसमोर किंवा कोणत्या विशिष्ट पंथासाठी लिहिलेला नाही. ज्ञानेश्वर हरी या एका नावावर लक्ष केंद्रित करतात. हरी म्हणजे जो आपल्या दुःखांचा हरण करतो तो. हे भाष्य आपल्याला उलगडून दाखवतं की वेद, शास्त्र आणि पुराणांचं जे काही मोठं ज्ञान आहे, त्याचं सार ज्ञानेश्वरांनी या साध्या सोप्या अभंगांमध्ये कसं सामावून घेतलंय. ही एक प्रकारे अध्यात्माची लोकशाही आहे.
अध्यात्माची लोकशाही, वा! हा शब्दप्रयोग खूप काही सांगून जातो. चला तर मग या लोकशाहीचा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. भाष्याची सुरुवातच हरिपाठाच्या पहिल्या आणि प्रसिद्ध अभंगाने होते. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. म्हणजे देवाच्या दारात फक्त क्षणभर उभं राहिल्याने चार प्रकारच्या मुक्ती मिळतात. पण हे जरा अवास्तव वाटत नाही का? फक्त क्षणभर उभं राहून इतकं मोठं फळ कसं मिळू शकतं? आणि हे देवाचं दार म्हणजे नेमकं कोणतं दार?
खूप छान प्रश्न आहे, कारण इथेच हरिपाठाचं सगळं रहस्य दडलेलं आहे. भाष्यकार स्पष्ट करतात की हे देवाचे दार म्हणजे विटेवर उभं असलेलं मंदिर किंवा दगडी गाभारा नाही. ते दार आहे आपल्या मनाचं दार. आणि क्षणभर उभं राहणं म्हणजे बाहेरच्या जगात धावणाऱ्या मनाला क्षणभर आत वळवून, अंतर्मुख होऊन त्या हरीचं चिंतन करणं. ज्ञानेश्वर म्हणतात, हा एक क्षणही पुरेसा आहे.
म्हणजे मंदिर बाहेर नाही, तर आपल्या आतच आहे. ही कल्पनाच किती सुंदर आहे. पण तुम्ही त्या चार मुक्तींचा उल्लेख केलात, सलोकता, समीपता, त्या जरा समजावून सांगाल का? कारण हे शब्द खूप जड वाटतात.
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर या चार मुक्ती म्हणजे देवाशी एकरूप होण्याचे चार टप्पे आहेत. सलोकता म्हणजे देवाच्या लोकात, त्याच्या जगात स्थान मिळणं. समीपता म्हणजे त्याच्या जवळ जाता येणं. स्वरूपता म्हणजे त्याच्यासारखं रूप प्राप्त होणं आणि सायुज्यता म्हणजे त्याच्यात पूर्णपणे विलीन होणं, वेगळं अस्तित्वच न उरणं. आणि ज्ञानेश्वर म्हणतात, हे सगळं केवळ त्या एका क्षणाच्या प्रामाणिक चिंतनाने शक्य आहे.
एक मिनिट थांबा.
म्हणजे वेद, शास्त्र, पुराणं या सगळ्यांपेक्षा हे नामस्मरण श्रेष्ठ आहे. कारण मंगळवारच्या दुसऱ्या अभंगात तसा थेट उल्लेख आहे. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण 18ही पुराणीन हरिसी गाती. हे म्हणणं त्या काळात खूप धाडसाचं नाही का? याला विरोध झाला नसेल.
अगदी. हे त्या काळातलं एक क्रांतिकारी विधान होतं. विचार करा, जिथे ज्ञानाला आणि ग्रंथांना सर्वोच्च मानलं जायचं, तिथे ज्ञानेश्वर म्हणतात की या सगळ्या ग्रंथांचं सार एकाच गोष्टीत आहे, हरीचं नाव घेणं. भाष्यकार याचं सुंदर स्पष्टीकरण देतात. ते म्हणतात, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण वाचायला आणि समजून घ्यायला माणसाचं एक आयुष्य पुरणार नाही. ही एक मोठी लायब्ररी आहे. पण संतांनी या संपूर्ण लायब्ररीचा अभ्यास करून आपल्याला एक समरी किंवा कीवर्ड दिलाय आणि तो म्हणजे हरिनाम. हे नाव घेतलं की त्या सगळ्या ग्रंथांचं सार आपोआप आपल्यात उतरतं.
म्हणजे ज्ञानाच्या जंजाळात अडकण्यापेक्षा थेट मूळ तत्वालाच हात घालणं.
बरोबर. कारण त्या हरिनामातच यश, सौंदर्य, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य हे 6 गुण समावलेले आहेत. त्यामुळे नावाचं चिंतन करणं म्हणजे या सगळ्या गुणांचं चिंतन करणं आहे. या मार्गात तुम्हाला विद्वान असण्याची गरज नाही, फक्त भाव असण्याची गरज आहे.
ठीक आहे, म्हणजे ग्रंथांपेक्षा भाव महत्वाचा. पण मग कर्मकांडाचं काय? तीर्थयात्रा करणं, व्रतवैकल्य करणं, मोठे यज्ञ करणं, या सगळ्या गोष्टींना काहीच महत्त्व नाही का? कारण आपल्याकडे यावर खूप भर दिला जातो आणि ज्ञानेश्वरांच्या एका अभंगात यावर थेट भाष्य आहे.
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला आहे. बुधवारच्या 10व्या अभंगात ज्ञानेश्वर म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. याचा अर्थ खूप खोल आहे. भाष्यकार सांगतात, जर तुमच्या मनात भाव नसेल, श्रद्धा नसेल, तर तुम्ही कितीही तीर्थयात्रा करा, तुम्हाला तिथे दगड म्हणजे धोंडा आणि पाणीच मिळेल, देव भेटणार नाही. पण जर तुमच्या मनात खरा धाव असेल तर तुम्हाला सज्जनांमध्ये म्हणजेच प्रत्येक चांगल्या माणसात देव दिसेल. देव बाहेर शोधायची गरजच नाही.
म्हणजे खरी तीर्थयात्रा ही आतून सुरू होते. पण मग याचा अर्थ असा आहे का की नामस्मरणाला कुठलेही नियम नाहीत? कुठली वेळ, कुठलं ठिकाण, कुठली शुद्ध अशुद्धतेची कल्पना, अगदी जेवताना, कामावर जाताना कधीही चालतं का?
होय, आणि हेच या साधनेचं सगळ्यात मोठं सौंदर्य आहे. सोमवारच्या 21व्या अभंगात स्पष्ट म्हटलंय, काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. म्हणजे नाम घेण्यासाठी शुभ अशुभ वेळ, शुद्ध अशुद्ध अवस्था असं काहीही पाहण्याची गरज नाही. हे साधन सर्वांसाठी सर्व काळात खुलं आहे. कठोर उपवास, यज्ञ किंवा शरीराला कष्ट देणाऱ्या तपश्चर्येपेक्षा हा मार्ग कितीतरी सोपा आहे.
हे ऐकायला खूप सोपं आणि आकर्षक वाटतंय, पण खरंच इतकं सोपं आहे का? फक्त नाव घेतल्याने मन खरंच स्थिर होतं? अनेकांना हा अनुभव का येत नाही?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. सोपा आहे पण सहज नाही. यात सातत्य लागतं.
भाष्यकार एक सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, गवताची कितीही मोठी गंजी असली तरी अग्नीची एक लहानशी ठिणगीसुद्धा तिला जाळून भस्म करते. तसंच आपल्या मनात कितीही पाप, ताप, वाईट विचार किंवा चिंतांचा डोंगर असला तरी हरिनामाच्या उच्चाराची एक ठिणगी त्या सगळ्यांना जाळून टाकण्याची ताकद ठेवते. पाप म्हणजे काय, तर नकारात्मक मानसिक वृत्ती. आणि नाम म्हणजे काय, तर एका सकारात्मक तत्वावर मनाला एकाग्र करणे. जेव्हा तुम्ही सातत्याने एका सकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा नकारात्मक विचार आपोआप गळून पडतात. हा एक मानसिक आणि आध्यात्मिक नियम आहे.
वा, म्हणजे पापांचा नाश होतो याचा हे एक प्रकारे सायकोलॉजिकल अर्थ आहे. नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी बदलणं. छान. तर आपण पाहिलं की हा मार्ग सोपा आहे, सर्वांसाठी खुला आहे, पण या मार्गावरनं चालून मिळतं काय? याचा अंतिम ध्येय काय आहे? फक्त मरणानंतर मिळणारा मोक्ष?
नाही. आणि इथेच हरिपाठ अजून खास ठरतो. याचं उत्तर शुक्रवारच्या 26व्या अभंगात मिळतं, जिथे हरिपाठाला समाधी संजीवन असं म्हटलं आहे. हा शब्द खूप महत्वाचा आहे. संजीवन म्हणजे जे जिवंतपणे अनुभवता येतं ते. हरिपाठ हे मरणोत्तर मोक्षाचं साधन नाही, तर जिवंत असतानाच समाधीचा म्हणजेच परमानंदाचा अनुभव देणारी संजीवनी आहे.
समाधी हा शब्द ऐकल्यावर डोळ्यासमोर हिमालयात बसलेले योगी येतात. पण तुम्ही म्हणताय की हा अनुभव जिवंतपणी संसार करत असतानाही घेता येतो. ही अवस्था नेमकी कशी असते? हे सुखदुःखाच्या पलीकडे जाणं म्हणजे काय? हे अजूनही थोडं अमूर्त वाटतंय.
आपण याला एका साध्या उदाहरणाने समजू शकतो. समजा आपलं जीवन एक समुद्र आहे. या समुद्रात सुखदुःखाच्या, यश अपयशाच्या, मान अपमानाच्या लाटा सतत उसळत असतात. आपण सामान्यतः या लाटांवरच जगतो. कधी सुखाच्या लाटेवर वर जातो, कधी दुःखाच्या लाटेने खाली येतो. पण नामस्मरणाचा अखंड अभ्यास आपल्याला त्या समुद्राच्या तळाशी घेऊन जातो. तळाशी पूर्ण शांतता असते. वर लाटा उसळतच राहतात, त्या थांबत नाहीत, पण त्यांचा आपल्याला त्रास होत नाही, कारण आपण त्या स्थिरतेचा अनुभव घेत असतो. हीच आहे समाधी संजीवन अवस्था.
क्या बात है! म्हणजे बाहेरची परिस्थिती बदलत नाही, पण तिला प्रतिसाद देण्याची आपली आतली अवस्था बदलते.
अगदी बरोबर. आणि जेव्हा ही अवस्था साधते, तेव्हा मी आणि माझे हा भेद गळून पडतो. पाप, पुण्य, सुख, दुःख या सगळ्या कल्पना अर्थहीन वाटू लागतात. साधकाला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक व्यक्तीत तोच हरी दिसू लागतो. मग त्याचं जीवन हे ओझं नाही, तर एक उत्सव बनतं.
हा प्रवास वैयक्तिक साधनेपासून सुरू होतो, पण तो तिथेच थांबतो का? म्हणजे साधक फक्त स्वतःच्या आनंदात मग्न राहतो? कारण या स्रोताच्या शेवटी पसायदान दिलं आहे, जे ज्ञानेश्वरीच्या शेवटी येतं.
त्याचा हरिपाठाशी काय संबंध जोडता येईल?
हा खूप महत्वाचा दुवा आहे. एकदा साधकाला तो समुद्राच्या तळाशी असलेला आतला आनंद मिळाला की तो तिथेच थांबत नाही. त्याची जाणीव विशाल होते. ती फक्त स्वतःपुरती मर्यादित राहत नाही. आणि त्या विशाल झालेल्या जाणीवेचं, त्या करुणेचं प्रतिबिंब म्हणजे पसायदान. हरिपाठ ही वैयक्तिक साधनेची कार्यशाळा आहे, तर पसायदान हे त्या कार्यशाळेतून तयार झालेल्या विशाल हृदयाचं जाहीरपत्र आहे.
जाहीरपत्र. सुंदर.
संकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाळो. म्हणजे दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा होऊ दे आणि त्यांना चांगल्या कामात गोडी लागू दे. ते दुष्टांचा नाश व्हावा असं म्हणत नाहीत, तर त्यांच्यातील दुष्टपणाचा नाश व्हावा असं म्हणतात. ही किती मोठी करुणा आहे. पुढे ते म्हणतात, दुरितांचे तिमीर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. पापांचा अंधार जाऊन संपूर्ण विश्व स्वधर्माच्या म्हणजेच मानवतेच्या प्रकाशाने उजळून निघू दे. ही प्रार्थना हरिपाठाच्या शिकवणीचा स्वाभाविक कळस आहे, जिथे मी पूर्णपणे विरघळून जातो आणि फक्त विश्व उरतं. वैयक्तिक साधना वैश्विक कल्याणात रूपांतरित होते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. संत ज्ञानेश्वरांचा हरिपाठ हा वरवर दिसतो तितका साधा नाही. तो अध्यात्माच्या क्लिष्ट वाटा बाजूला सारून थेट हृदयाला हात घालणारा एक राजमार्ग आहे. तो मंदिराच्या किंवा कर्मकांडाच्या बंधनात न अडकता आपल्या आतच असलेल्या देवाच्या दारापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतो. आणि हा प्रवास केवळ स्वतःच्या मुक्तीपुरता नाही, तर संपूर्ण विश्वासाठी प्रार्थना करण्याइतका विशाल आहे.
अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर मनात एक विचार येतो. ज्ञानेश्वरांनी शेकडो वर्षांपूर्वी सांगितलं की एका नावामध्ये संपूर्ण विश्वाचं सार आणि माणसाच्या उद्धाराची शक्ती आहे. आजच्या या धावपळीच्या माहितीच्या महापुरात, जिथे आपलं लक्ष हजारो गोष्टींमध्ये विखुरलेलं आहे, तिथे आपलं सगळं चित्त, सगळी श्रद्धा फक्त एका नावावर किंवा एका तत्वावर एकाग्र करणं आपल्याला शक्य आहे का? आणि जर ते खरोखर शक्य झालं, तर आजच्या जगातल्या समस्यांकडे, आपल्या स्वतःच्या आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन मुळापासून कसा बदलू शकेल, याचा विचार करायला हवा.